New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात आज दुपारपासून वादळी जोरदार पावसाने हजेरी लावली. पावसासोबतच सतत विजेचा कडकडाट होत असल्याने संपूर्ण शहरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. जोरदार वाऱ्यासह आलेल्या या पावसामुळे सुमारे अडीच ते तीन तास मुसळधार पावसाने शहराला झोडपून काढलं. पावसामुळे अनेक भागात रस्त्यांवर पाणी साचले. जलनिचरा प्रणाली अपुरी ठरल्याने गटारी भरून वाहू लागल्या. परिणामी काही भागात सांडपाण्याचे पाणी घरात घुसल्यामुळे नागरिकांचे मोठे हाल झाले. विशेषतः झोपडपट्टी आणि लहान घरांमध्ये पाण्याचा शिरकाव झाल्यामुळे घरातील सामान भिजले आणि नागरिकांची धावपळ उडाली. साचलेल्या पाण्यामुळे कचरा जमा होऊन दुर्गंधी पसरली आहे. यामुळे आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. पावसाच्या तडाख्यामुळे शहरात तीन तास वीज पुरवठा खंडित करण्यात आला. त्यामुळे नागरिकांना अंधारातच वेळ घालवावा लागला. दुकाने, कार्यालये आणि छोट्या उद्योगांवर याचा परिणाम झालाय. बाजारपेठांमध्ये देखील गर्दीचा अडथळा झाला. पावसामुळे मुख्य रस्ते व चौकात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान काळ्या ओढ्यातून पाण्याचा वेगाने निचरा होत असल्याचं दिसून आलं. रस्ते व गटारींमधून वाहून गेलेल्या पाण्यामुळे शहर काही अंशी स्वच्छ झाल्याचं नागरिकांकडून सांगण्यात आलं. मात्र मुसळधार पावसाने आणलेल्या अडचणींमुळे नागरिकांनी तातडीने नगरपालिका प्रशासनाकडून मदतीची मागणी केली आहे. शहरात पुन्हा पावसाची शक्यता लक्षात घेता नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.